अभयमधील हा बदल पाहून सगळेच चकित होते. पण अभय काहीतरी असं करत होता जे कदाचित कुणीच अपेक्षित केलं नव्हतं. आकृतीला आनंदी पाहण्यासाठी अभय स्वतःला बदलत होता. तो अभय न राहता रिहान होण्याचा प्रयत्न करत होता. आकृतीही आता अभयशी हळूहळू बोलू लागली होती. दोघंही आता मित्रांसारखे राहू लागले होते. आज अभय आणि आकृती ऑफिससाठी घराबाहेर निघत होते. तेवढ्यात गौरीजीने त्यांना थांबवत म्हटलं, ऐका, आज तर तुम्ही दोघं जा, पण पुढचे काही दिवस सुट्टी घ्या. अभय थोडा चकित होऊन म्हणाला, पण का आई? गौरीजी म्हणाल्या, कारण उद्या आपल्याला बनारसला जायचं आहे. अभयने बनारस हे नाव ऐकताच आकृतीकडे पाहिलं. बनारसचं नाव ऐकून आकृतीच्या डोळ्यात भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसू लागली. अभय म्हणाला, आई, बनारसला का जायचं आहे? गौरीजी हसत म्हणाल्या, अरे तुझ्या आत्याच्या दत्तक घेतलेल्या मुलीचं लग्न आहे ना, विसरलास का? अभय थोडा वैतागून म्हणाला, तुम्ही मला कधी सांगितलंच नव्हतं, मग मी कसा विसरणार? गौरीजी म्हणाल्या, आता सांगते ना, संध्याकाळी लवकर या आणि पाच दिवस ऑफिसला जायचं नाही. अभयने पुन्हा आकृतीकडे पाहिलं. ती काहीच न बोलता जाऊन गाडीत बसली. अभयही तिच्या मागे गाडीत बसला आणि गाडी चालवू लागला. आकृती बाहेर पाहत बसली होती. अभय म्हणाला, बरं, तू कधी बनारसला गेली आहेस का? आकृती बाहेरच पाहत म्हणाली, हो. अभय म्हणाला, छान जागा आहे ना? आकृती शांतपणे म्हणाली, नाही. अभयला सगळं माहीत असूनही तो बनारसबद्दल प्रश्न विचारत होता, फक्त तिचं लक्ष स्वतःकडे वळवण्यासाठी. पण आकृतीने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. अभय पुढे म्हणाला, बनारस तर सगळ्यांची आवडती जागा असते, मग तुला का आवडत नाही? आकृती असह्यपणे म्हणाली, कारण बनारसनं माझ्याकडून माझं सगळं काही हिरावून घेतलं आहे. अभय गप्प झाला. तो शांतपणे गाडी चालवत राहिला. गाडी चालवताना तो मनात विचार करत होता, असं का होतं, जेव्हा जेव्हा ती थोडी बरी वाटते तेव्हा काही ना काही असं घडतं जे तिला सगळं पुन्हा आठवण करून देतं. पण मी वचन देतो, मी तिला इतकं मजबूत बनवीन की एक दिवस ती स्वतः मला त्या घटनेबद्दल सांगेल. विचार करता करता ऑफिस आलं. दोघेही आपापल्या कॅबिनमध्ये गेले. आकृती आपल्या कॅबिनमध्ये आली, खुर्चीवर बसली आणि डोकं मागे टेकवलं. तिने डोळे मिटले. काही क्षण ती शांत होती, पण अचानक तिच्या डोळ्यासमोर तो भयानक प्रसंग फिरू लागला, ज्यात राम, रिहान, रितू एकामागून एक तिच्यापासून दूर गेले होते. आकृतीने पटकन डोळे उघडले. तिने लॅपटॉप उघडला आणि त्यात पाहू लागली. डोकं हलकसं दुखत होतं, पण तिने ते दुर्लक्ष केलं. ती कॉलेजमधले फोटो पाहू लागली, ज्यात सगळे तिच्यासोबत होते. ते फोटो पाहताना तिच्या डोळ्यात वेदना तरळू लागल्या. ती एक एक करून सगळे फोटो पाहत राहिली. जवळजवळ एक तास तिने ते सगळे फोटो पाहिले, ज्यात सगळे हसत खेळत होते. जवळपास हजार फोटो होते तिच्याकडे. आकृती काही फोटो पाहून वेदनेने हसत होती, तर काही फोटो पाहून ती विचारात हरवून जात होती की त्यावेळी नेमकं काय घडलं होतं.
शेवटी तिने लॅपटॉप बंद केला. आता तिचं डोकं जोरजोरात दुखू लागलं होतं. तिने दोन्ही हातांनी डोकं धरलं आणि टेबलावर हाताचा कोपरा टेकवून बसली. तेवढ्यात तिच्या कॅबिनचं दार उघडलं. कोणीतरी नॉक न करता आत येत असल्याचं लक्षात येताच आकृतीने रागाने वर पाहिलं तर समोर अभय उभा होता. आकृती पुन्हा नजर खाली झुकवून बसली. अभय तिच्या जवळ येत म्हणाला, बॉस, हे घे औषध. आकृतीने अभयचं बोलणं ऐकलं नाही. तेव्हा अभय थोड्या कडक आवाजात म्हणाला, औषध घे आकृती. तिने शांतपणे औषध घेतलं. अभय बाहेर जात म्हणाला, जर तुला बनारसला जायचं नसेल तर मी आईला नकार देऊन टाकतो. कारण त्याला माहीत होतं तिथे जाणं आकृतीला आणखी जास्त त्रासदायक ठरू शकतं. रात्री ठीक आठ वाजता दोघंही आपापल्या कॅबिनमधून एकत्र बाहेर पडले. तेवढ्यात अभयच्या फोनवर गौरीजींचा कॉल आला. अभयने फोन उचलून तो आकृतीच्या हातात दिला आणि निघून गेला. आकृतीला काहीच कळेना, हे नेमकं काय झालं? फोनच्या दुसऱ्या टोकावरून गौरीजींचा आवाज येत होता, हॅलो अभय, हॅलो अभय, तू बोलत का नाहीस? आकृती थोडी घाबरून म्हणाली, हो हो आई, बोला. गौरीजी म्हणाल्या, अरे बाळा, तुम्ही दोघं अजून का आला नाहीत? मी कधीपासून तुमची वाट पाहते. मी तुमच्या सगळ्यांसाठी तयारी केली आहे. उद्या सकाळी लवकर निघायचं आहे ना? मी खूपच एक्सायटेड आहे. लवकर या दोघंही. आकृती शांतपणे गौरीजींचं सगळं ऐकत होती. गौरीजी गप्प झाल्यावर आकृती म्हणाली, हो आई, आम्ही येतोय. आकृती बाहेर आली तर अभय गाडीला टेकून उभा राहून तिची वाट पाहत होता. आकृतीने फोन अभयच्या हातात दिला. अभय ड्रायव्हिंग सीटवर बसला. आकृतीही त्याच्या शेजारी बसली आणि म्हणाली, रिहान ऐक ना. अभय पटकन म्हणाला, हा बॉस. आकृतीला लगेच जाणवलं ती काय बोलली, म्हणून ती गप्प झाली. अभयलाही जाणवलं की घाईघाईत आकृतीच्या तोंडून काय निघून गेलं होतं. अभयने आकृतीकडे पाहिलं, ती बाहेर पाहत होती. तो हळू आवाजात म्हणाला, तू काहीतरी म्हणत होतीस ना? आकृती सामान्य आवाजात म्हणाली, आईंना काहीही सांगू नका, आपण बनारसला चाललोय. अभय काही बोलणार इतक्यात आकृती त्याला थांबवत म्हणाली, आई खूप खुश आहेत, माझी इच्छा नाही की माझ्यामुळे त्या उदास व्हावं. अभयने प्रेमाने आकृतीकडे पाहिलं आणि गाडी घराकडे वळवली. दोघे घरी पोहोचले. गौरीजींनी दोघांना सोफ्यावर बसवलं. तेवढ्यात कैलासजीही येऊन बसले. गौरीजींनी आपले आणलेले कपडे सगळ्यांना दाखवायला सुरुवात केली. ते घर कमी आणि शोरूम जास्त वाटत होतं. इतके कपडे सगळीकडे पसरले होते. कैलासजी हसत म्हणाले, गौरी, पूर्ण शोरूमच विकत आणलं की काय? गौरीजी तोंड वाकडं करत म्हणाल्या, या तुमच्यासाठीही आहेत हा, मी फक्त स्वतःसाठी आणले नाहीत. कैलासजी हसले. गौरीजी आकृतीला कपडे देत म्हणाल्या, आकृती बेटा, तुझ्यासाठी तेच कपडे घेतले आहेत जे तू घालतेस. आकृती हलकसं हसली, कपडे घेतले आणि आपल्या खोलीत गेली. थोड्या वेळाने अभयही आला. तो म्हणाला, तुला खरंच बनारसला जाण्यात काही अडचण नाही ना?
अभयच्या असं वारंवार विचारल्याने आकृतीला राग येऊ लागला होता. ती अभयकडे न पाहताच म्हणाली, मी सांगितलं ना, मला काही प्रॉब्लेम नाही. अभय काही न बोलता आंघोळीसाठी गेला. आंघोळ करून आला तोपर्यंत आकृती झोपली होती. अभय म्हणाला, इतक्या लवकर झोपली? तेवढ्या त्याची नजर आकृतीजवळ ठेवलेल्या रिकाम्या झोपेच्या गोळ्यांच्या पॅकेटवर गेली. पॅकेट हातात घेत तो पुटपुटला, म्हणूनच मी म्हणतो इतक्या पटकन झोप कशी लागली? दुसऱ्या दिवशी कैलासजी आणि गौरीजी आधीच बनारससाठी निघून गेले. अभयने आकृतीला लवकर यायला सांगितलं होतं. तो तयार होऊन उभा होता. थोड्या वेळाने आकृती आली. अभय तिला पाहून हसला आणि मनात म्हणाला, काय घालायचं हे माझ्या बॉसला खूप छान कळतं. आकृतीने निळ्या रंगाची सिल्क साडी नेसली होती. क्रीम रंगाची बॉर्डर, बोट नेक ब्लाऊज, केसांचा जोडा आणि पुढे थोड्याशा मोकळ्या बटा. अभय तिला पाहून म्हणाला, बॉस केस मोकळे का ठेवत नाही? तशी तू अजून जास्त सुंदर दिसशील. आकृतीने अभयकडे अजिबात लक्ष दिलं नाही. ते पाहून अभयने तोंड वाकडं केलं आणि गाडीमध्ये जाऊन बसला. आकृती शांतपणे अभयकडून तोंड फिरवून बसली होती. अभयला हे चांगलंच कळत होतं की पुन्हा एकदा बनारसला जाणं आकृतीला किती वेदनादायक ठरणार आहे. तो काहीही न बोलता गाडी सुरू करून निघाला. जवळजवळ तीन तासाच्या प्रवासानंतर दोघं बनारसला पोहोचले. या तीन तासात आकृतीने एकदाही अभयकडे पाहिलं नाही, पण अभय मात्र असंख्य वेळा आकृतीला पाहत होता आणि तिच्या चेहऱ्यावर क्षणाक्षणाला उमटणारी वेदना मनात साठवत होता. दोघंही एका हवेलीसमोर उभे होते. ती हवेली अगदी नवरीसारखी सजलेली होती आणि खूपच सुंदर दिसत होती. अभयने आकृतीला आत येण्याचा इशारा केला आणि आकृती त्याच्यासोबत चालू लागली. थोडं पुढे गेल्यावर एक बाई समोर आली. अभयने तिच्या पाया पडल्या. आकृतीही नम्रपणे वाकून त्यांच्या पाया पडली. त्या बाईने दोघांनाही आशीर्वाद दिला आणि आत घेऊन गेली. आत येऊन अभय आणि आकृती एका जागी बसले. गौरीजींनी पाहिलं की अभय आणि आकृती आले आहेत म्हणून त्या त्यांच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, आता नवरी येणार आहे. इथे एक रीत असते नवरीला दुधाने स्नान घालण्याची, म्हणून ती थोड्या वेळात येईल तेव्हा तुमची भेट करून देते. अभय म्हणाला, मी तर एका ओळख नसलेल्या मुलीच्या लग्नाला आलोय. मला माहीतच नव्हतं की आत्याला मुलगीही आहे. गौरीजी हसून म्हणाल्या, आता भेट होईलच ना? काही वेळाने हलक्या रंगाचे कपडे घातलेली खूपच सुंदर दिसणारी एक मुलगी इतर मुली आणि बायकांसोबत जिन्याने खाली उतरू लागली. तिला पाहत अभय म्हणाला, माझी बहीण तर खूपच सुंदर आहे आई. अभयचे ते वाक्य ऐकताच आकृतीने एक नजर त्या मुलीकडे टाकली आणि थक्क होऊन पाहतच राहिली. तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की असं काही तिच्यासोबत घडेल. आकृतीच्या तोंडातून हळूच शब्द निघाला, रागिनी. गौरीजींनी आकृतीच्या तोंडून हे नाव ऐकताच विचारलं, हो, रागिनीच नाव आहे तिचं. तू तिला ओळखतेस का बेटा?
आकृती काहीच बोलली नाही. ती फक्त रागिणीकडे पाहत राहिली. रागिणीच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. ती आकृतीप्रमाणेच शांत आणि गंभीर दिसत होती. अभयने आधी आकृतीला पाहिलं, मग रागिणीकडे पाहिलं. गौरीजींनी आकृतीचा हात धरला आणि तिला रागिणीसमोर उभं केलं. त्या रागिणीला म्हणाल्या, ही आहे तुझी वहिनी, जिच्याबद्दल तू नेहमी विचारत असायचीस. रागिणीने आकृतीला पाहिलं आणि तीही तशीच स्तब्ध झाली. दोघीही शांतपणे एकमेकींकडे पाहत होत्या. आकृती रागिणीला पाहून पुन्हा एकदा धक्क्यात गेली होती, तर रागिणी आकृतीला पाहताच आपले अश्रू आवरू शकली नाही. अभयने दोघींनाही एका स्थितीत पाहिलं तेव्हा तो त्यांच्या जवळ गेला आणि म्हणाला, तुम्ही दोघीही प्लीज स्वतःला सावरा, इथे सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर आहेत. त्याने आकृतीचा हात धरला आणि म्हणाला, बॉस चल माझ्यासोबत. आकृती अभयसोबत निघाली आणि रागिणीला पुढे घेऊन जाण्यात आलं. अभयने आकृतीचा हात सोडत शांतपणे म्हटलं, बॉस स्वतःला सावरण्याचा प्रयत्न कर प्लीज. आकृती गप्प अभयचं ऐकत होती. मग अभय म्हणाला, रागिणीला आता तुझी गरज आहे. तूच जर तिला पुढे जाण्याची हिंमत दिली नाही तर ती संपूर्ण आयुष्य तुझ्यासारखंच अर्धवट जगत राहील. आकृतीने अभयकडे रिकाम्या नजरेने पाहिलं. तो पुढे म्हणाला, माझं कर्तव्य होतं तुला समजावणं, मी ते केलं. आता तुला जे योग्य वाटेल ते कर. इतकं बोलून अभय शांतपणे तिथून निघून गेला. आकृतीने आपले अश्रू पुसले, एक खोल श्वास घेतला आणि जबरदस्तीने हसत रागिणी जवळ गेली, जिथे तिला दुधाने स्नान घातलं जात होतं. तिने प्रेमाने रागिणीच्या डोक्यावरून हात फिरवला. रागिणीने रिकाम्या नजरेने आकृतीकडे पाहिलं. आकृतीने पापण्या मिटून उघडल्या आणि रागिणीला शांत करण्याचा प्रयत्न केला. स्नान झाल्यावर बायकांनी रागिणीला दुसऱ्या खोलीत नेलं आणि थोड्या वेळाने परत आल्या. आकृती रागिणीच्या जवळच थांबली होती. रागिणीने आकृतीला पाहून विचारलं, दी तुम्ही इथे अभय भैयांसोबत? आकृती काहीच बोलली नाही. रागिणी पुढे म्हणाली, तुम्ही तर राज सरांसोबत असायला हव्या होतात, मग तुम्ही इथे कशा? आकृतीने निर्विकारपणे उत्तर दिलं, अभयशी माझं लग्न झालं आहे. रागिणी डोळे विस्फारून आकृतीकडे पाहू लागली. आकृती रागिणीचा हात हातात घेत म्हणाली, रागिणी तू आयुष्यात पुढे चालली आहेस हे पाहून मला खरंच बरं वाटलं. रागिणीने झटकन हात सोडवून घेतला. आकृती तिच्याकडे पाहत राहिली. काही क्षणांनी आकृती म्हणाली, रागिणी, राम भैया गेल्यानंतर मी तुला भेटू शकले नाही, मला माफ कर. रागिणी शांतपणे ऐकत होती. आकृती पुढे म्हणाली, आज मी इथे आले याबद्दल देवाचे आभार, नाहीतर राम भैयाने मला कधीच माफ केलं नसतं. आकृतीने पुन्हा रागिणीचा हात धरत विचारलं, रागिणी तू ठीक आहेस ना? रागिणीने पुन्हा हात झटकला आणि कठोरपणे म्हणाली, राम तुम्हाला अजूनही माफ करणार नाहीत दी. तुम्ही स्वतःला सगळ्यापासून दूर केलं.
पण यामुळे तुम्ही खुश आहात का? नाही ना. तुमच्या एका निर्णयाने खूप आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत. आकृती पुतळ्यासारखी उभी राहून रागिणीचं सगळं ऐकत होती. रागिणी आकृतीच्या अगदी जवळ आली आणि म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, मी स्वतःहून लग्नासाठी तयार झाले? नाही, अजिबात नाही. मी तर माझं आयुष्य संपवणार होते, पण त्यांनी मला आयुष्याचा अर्थ समजवला. त्यामुळेच आज मी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. आकृतीने हळूच विचारलं, कोण आहेत ते? रागिणीने डोळे मिटत उत्तर दिलं, राज सर. हे ऐकताच आकृतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रागिणी पुढे म्हणाली, दोन महिन्यापूर्वी जेव्हा मला कुठलाच मार्ग दिसत नव्हता तेव्हा मी त्याच घाटावर आत्महत्या करायला गेले होते. मी मरण्याची पूर्ण तयारी केली होती, पण राज सरांनी मला थांबवलं. रामची शपथ देऊन म्हणाले, तुला जगावंच लागेल. त्यांनी मला समजावलं, आयुष्याचा खरा अर्थ सांगितला. म्हणूनच मी लग्न करायला तयार झाले आहे अशा मुलाशी जो माझ्यासारखाच अनाथ आहे. तो पाहू शकत नाही, म्हणून मला त्याच्याशी लग्न करून माझ्या डोळ्यातून त्याला ही दुनिया दाखवायची आहे. रागिणी थोडं थांबली आणि पुढे म्हणाली, राज सरांनी मला दुसऱ्यांची मदत करायला शिकवलं. तुमचं उदाहरण देऊन माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप आदर निर्माण केला. पण दी, तुम्हीच राज सरांचं आणि अभय भैयाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. विचार करा, तुम्ही खरंच बरोबर आहात का की राज सर चुकीचे होते? ते कुठे चुकीचे होते? ते तर फक्त तुमच्यासाठी स्वतःला दूर घेऊन गेले होते. ते परतही आले होते, पण तरीही तुम्हीच त्यांना पुन्हा दूर ढकललं. आकृती स्तब्ध झाली होती. रागिणीचा प्रत्येक शब्द ती गांभीर्याने ऐकत होती. तिच्या डोळ्यातले अश्रू आता कोरडे झाले होते. रागिणी आकृतीकडे पाठ फिरवत म्हणाली, मला वाटलं होतं तुम्ही राज सरांसोबत आहात, पण त्यावेळी मी हे समजू शकले नाही जेव्हा ते मला भेटले होते. आकृतीने रागिणीला आपल्या दिशेने वळवत विचारलं, राज कुठे आहे? तो कसा आहे? तो ठीक आहे ना? रागिणी उदासपणे म्हणाली, मी त्यांना पूर्ण पाहिलं नाही. त्यांनी काळ्या रंगाचे कपडे घातले होते, तोंडावर मास्क होता, फक्त डोळे दिसत होते त्यांचे. ते काही क्षणासाठीच माझ्यासमोर आले होते. आकृतीने रागिणीचा हात सोडला आणि दोन पावलं मागे सरकली. तेवढ्यात बाहेरून कुणीतरी रागिणीला हाक मारली आणि ती तिथून निघून गेली. आकृतीने चेहऱ्यावर हात ठेवला आणि भिंतीला टेकून खाली बसली. काही वेळ ती तशीच बसून राहिली. तेवढ्यात खोलीत एक बाई आली म्हणून आकृती तिथून उठली आणि हवेलीच्या बाहेर निघून गेली. रागिणीने आकृतीला जाताना पाहिलं. ती काही बोलणार तेवढ्यात कुणीतरी तिचा हात धरून तिला ओढत घेऊन गेलं. रागिणी काहीच करू शकली नाही. अभय त्यावेळी तिथे नव्हता. तो लग्नाच्या तयारीत व्यस्त होता. आकृती हवेली बाहेर आली. लोकांचं लक्ष न जावं म्हणून थोडी वेगाने चालू लागली. तिच्या डोक्यात हलका हलका त्रास सुरू झाला होता. आकृती बनारसच्या गल्ल्यांमधून चालत राहिली. तिला माहीत नव्हतं ती कुठे चालली आहे. ती फक्त चालत होती बनारसच्या अरुंद गर्दीच्या गल्ल्यातून.
तिला कोणी पाहत नव्हतं आणि तीही कुणाकडे पाहत नव्हती. दुपारची वेळ होती. कडक उन्हात चालत चालत ती त्याच घाटावर पोहोचली जिथून तिचे वाईट दिवस सुरू झाले होते. पुन्हा एकदा आकृती तिथे येऊन थांबली होती. उन्हामुळे आज घाटावर कोणीच नव्हतं. संध्याकाळी जिथे पायऱ्यांवर लोकांची गर्दी असते, आज तिथे आकृतीशिवाय कोणीच नव्हतं. ती हळूहळू पायऱ्या उतरली आणि अगदी पाण्यालगतच्या पायरीवर येऊन बसली. तिचं डोकं वेदनेने अक्षरशः फुटत होतं, पण त्या वेदनेपेक्षा राजची आठवण तिला अधिक बोचत होती. आकृतीच्या मनात एकच विचार घोळत होता, मी राजसोबतही फार चुकीचं केलं आणि अभयसोबतही. मी दोघांचीही गुन्हेगार आहे. आज सुद्धा आकृती स्वतःबद्दल विचार करत नव्हती, तर राज आणि अभयबद्दलच विचार करत होती. पुन्हा एकदा तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती रडत राहिली आणि तिचे अश्रू गंगेच्या प्रवाहात मिसळत गेले. तेवढ्यात आकृतीच्या डोक्यात एक विचित्र असह्य वेदना उठली, जी ती सहन करू शकली नाही आणि त्याच पायऱ्यांवर ती बेशुद्ध पडली. इकडे अभय हवेलीमध्ये परत आला आणि आकृतीला शोधू लागला. त्याने सगळी हवेली पालथी घातली, पण आकृती कुठेच दिसली नाही. अभयने गौरीजींना विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, ती तर रागिणीसोबत होती. आता अभय रागिणीला शोधू लागला. ती त्याला एका खोलीत सापडली. अभय खोलीत येताच रागिणी घाईघाईने म्हणाली, अभय भैया, बरं झालं तुम्ही आलात. अभय म्हणाला, काय झालं रागिणी, सगळं ठीक आहे ना? रागिणी थोडी घाबरून म्हणाली, नाही भैया, आकृती दी इथे नाहीत. मी त्यांना हवेली बाहेर जाताना पाहिलं होतं. अभय म्हणाला, रागिणी, तू तिला काही बोललीस का? रागिणीने अभयला सगळं सांगून टाकलं. ते ऐकून अभयने डोकं पकडलं आणि म्हणाला, हे तू काय केलंस रागिणी? आकृतीची तब्येत आधीच ठीक नाही आणि अशा अवस्थेत तू तिला हे सगळं बोलून दाखवलंस. देव जाणे त्या क्षणी तिच्यावर काय बीतत असेल. रागिणी घाबरून म्हणाली, भैया, आधी जाऊन तिला शोधा प्लीज. अभय म्हणाला, ठीक आहे, मी जातो. कोणी विचारलं तर सांग, दोघं फिरायला गेले आहेत, नाहीतर सगळे काळजीत पडतील. रागिणीने मान हलवली. मिळाली का नाही मला कळवत राहा. अभय काही न बोलता तिथून निघून गेला. अभय गल्ली गल्ली आकृतीला शोधत होता. तासभर उलटून गेला आणि शेवटी तो त्याच ठिकाणी पोहोचला जिथे आकृती बेशुद्ध पडली होती. अभयने वरच्या पायरीवरून खाली पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तरीही अभयचं मन सांगत होतं, आकृती इथेच आली असणार. तो पायऱ्या उतरून खाली गेला, पण तिथेही कोणीच नव्हतं. तो तिथून परत गेला आणि बाकी ठिकाणी शोधत राहिला. दरम्यान जिथे आकृती बेशुद्ध पडली होती ती आता तिथे नव्हती. तिने डोळे उघडले तर ती एका अशा खोलीत होती जिथे फार कमी प्रकाश होता. आजूबाजूला पूर्ण शांतता होती. तिच्या आसपास इंजेक्शन आणि काही औषधं पडलेली होती. तिच्या एका हाताला ड्रीप लावलेली होती. आकृतीने डोकं धरलं जे अजूनही दुखत होतं. दुसरा हात तिने इथे तिथे फिरवला तेव्हा तिला एक स्विच सारखं काहीतरी लागलं. आकृतीने तो स्विच दाबला आणि खोलीत उजेड झाला. तेव्हा आकृतीने पाहिलं, तिच्याजवळ एक पत्र पडलेलं होतं आणि त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, फॉर you.
आकृतीने ते पत्र उचललं आणि वाचायला सुरुवात केली. आकू हे नाव वाचताच आकृतीच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू ओघळू लागले. भरलेल्या डोळ्यांनी ती पत्र वाचू लागली. आकू, तू ठीक नाहीस, स्वतःची काळजी घेत जा यार, कारण तू ठीक असतेस तेव्हाच मी सुद्धा ठीक असतो. तुला समजलंच असेल की मी कोण बोलतोय. तूच मला तुझ्यासमोर येऊ नकोस असं सांगितलंस, म्हणून मी तुझ्यासमोर कधी येणार नाही, पण मी नेहमी तुझ्या जवळच असेन, कारण माझं पहिलंही प्रेम तूच आहेस आणि शेवटचंही. माझ्या जगण्याचं कारण तू आहेस, मग तुझ्यापासून दूर कसं राहू? एकदा दूर जाऊन पाहिलं तेव्हाच कळलं की या जगात तुझ्याशिवाय काहीच नाही. म्हणून आता माझं सगळं आयुष्य तुझ्यापासून सुरू होणार आणि तुझ्यावरच संपणार आहे. अभयला आता सगळं कळलं असेल, तो तुला घ्यायला येईल. तू घाबरू नको, मी नेहमी तुझ्यासोबतच आहे. आकृतीने पत्र वाचलं आणि प्रचंड संतापात ते फाडून टाकलं. तिनं हाताला लावलेली ड्रीप एका झटक्यात काढून टाकली. तिच्या हातातून रक्त वाहू लागलं. ती किंचित मोठ्या आवाजात म्हणाली, राज, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मी सगळं काही संपवून टाकलं. माफ कर मला राज. आकृतीने मान खाली घातली आणि जमिनीकडे पाहत बसून राहिली. काही वेळाने अभय तिथे पोहोचला. आकृतीची अशी अवस्था पाहून तो पूर्णपणे घाबरून गेला. तिच्याजवळ जात तो म्हणाला, बॉस, तू ठीक आहेस ना? आकृती काहीच बोलली नाही. अभय पुन्हा म्हणाला, एक माणूस भेटला होता आणि म्हणाला की तू इथे आहेस. कोण होता तो माणूस? आकृती तशीच शांत बसून राहिली. अभयला काहीतरी बरोबर वाटत नव्हतं. त्याने आकृतीला अलगद उचलून थेट हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर अभयला सांगितलं, आकृतीला मायग्रेन आहे, म्हणूनच जरा जास्त विचार केला की डोकं दुखायला लागतं आणि जेव्हा ती खूप जास्त विचार करू लागते तेव्हा वेदना असह्य होतात आणि ती बेशुद्ध पडते. हे ऐकून अभयला जोरदार धक्का बसला. डॉक्टर म्हणाले, मी औषधं देतो, वेळच्या वेळी घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं तिला आनंदी ठेवा, जास्त विचार करू देऊ नका. अभयने मान हलवली आणि आकृतीला घेऊन परत हवेलीवर आला. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.